सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात आर्थिक चणचण आहे. बघा, खूप साऱ्या गोष्टी आपण आर्थिक चणचणीत आपल्याला जाणवतात. म्हणजे काय, एखादी गोष्ट घरात नवीन घ्यायची आहे परंतु पैसे नाही, नवीन घर घ्यायचं आहे पैसे नाही, मुलाचं शिक्षण करायचं आहे पैसे नाही, घरात नवीन दागिने करायचे, कपडे घ्यायचे, सणवार आलाय, गौरी गणपती आले, दिवाळी आले, दसरा आलाय, परंतु हातात पैसे नाही. ह्याला म्हणतात आर्थिक चणचण. आणि ही जर आर्थिक चणचण तुमच्याकडे वारंवार होत असेल, वारंवार तुमच्या घरात पैसे नाही, आलेली लक्ष्मी स्थिर नाही, प्राप्त लक्ष्मी स्थिर नाही, अशा वेळेला काय करायचं आहे? हा उपाय तुम्ही शनिवारच्या दिवशीच करू शकता. अत्यंत महत्त्वाचा आणि आर्थिक चणचणीपासून दूर ठेवणारा हा असा एक उपाय आहे. हा कुठल्याही शनिवारी, श्रावणाच्या शनिवारी म्हणा किंवा कुठल्याही शनिवारी तुम्हाला करायचा आहे. ह्या शनिवारी काय करायचंय सांगते का? शनिवारच्या संध्याकाळच्या वेळेला, सकाळीच तर तुम्ही सर्व काही घर स्वच्छ नीटनेटकं केलेलं असेल, संध्याकाळच्या वेळेला दिवे लागणीच्या वेळेला म्हणजे प्रदोष काळात काय करायचं सांगते का? संध्याकाळी प्रदोष काळात आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यात एक वात तयार करून घ्यायची आणि ह्याच्यात आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचंच तेल लागेल, दुसरं तेल चालणार नाही. तिळाचं तेल घ्यायचं आहे आणि हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला बरोबर उंबरठ्यावर ठेवा आणि तिथेच प्रज्वलित करा. हवं तर त्याला छोटंसं एक आसन द्या, म्हणजे काय, एखादी फुलाच्या पाकळ्या तिथे ठेवा किंवा थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्याच्यावर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर बघा, हा दिवा किती वेळ राहील हा तुम्हालाही माहिती नाही आणि मलाही माहिती नाही. जितका वेळ राहील तितका वेळ हा दिवा तेवत राहू द्या. जर का बघा, हा व्यवस्थित व्हिडिओ ऐका, जर का हा दिवा मध्येच शांत झाला, म्हणजे तेल त्याच्यातच आहे, तेल बाकी आहे आणि दिवा शांत झाला, तर हा तुम्हाला पुन्हा प्रज्वलित करायचा नाही. हा दिवा तसाच उचलायचा आणि तुमच्या आजूबाजूला जिथे पण कुठे पिंपळ वृक्षाचं पिंपळ वृक्ष असेल, म्हणजे पिंपळाचं झाड असेल, तिथे जाऊन ह्या दिव्यातलं राहिलेलं जे तेल आहे पिंपळ वृक्षाच्या मुळाशी जाऊन तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता हे मुळाशी तेल अर्पण करायचं आणि आपल्या घरी यायचं. हा दि किती दिवस उपाय करायचा, तर हा उपाय सात शनिवार करायचा. हा उपाय तुम्हाला सात शनिवार करायचा आहे. सात शनिवार नंतर तुम्हाला जाणून येईल की तुमची आर्थिक जी चणचण होती ही आर्थिक चणचण दूर राहील. पैसे कमावण्याचे मार्ग हे मोकळे झालेले असतील, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहील. परंतु हा उपाय न चुकता सात शनिवार करा.
तुम्ही एका शनिवारी सांगतील की मी एक उपाय केला, दुसरा उपाय केला, तिसरा उपाय केला, असं नाही. एक उपाय कमीत कमी एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस, जितक्या दिवस मी सांगते तितक्या दिवस एक उपाय करा, त्यानंतर तुम्ही दुसरा उपाय करा. एका वेळेला तुम्ही भरपूर उपाय करतील तर तुम्हाला कधीही फळप्राप्ती होणार नाही. त्यामुळे एका वेळेला एकच उपाय करा. ज्यांना आता बघा रोज उपायाचे व्हिडिओ येतात, ज्यांना कोणाला आवडतो उपाय, एखाद्या एखादा उपाय त्यांना आवडला आणि त्यांना जर तो करण्यासाठी शक्य होत असेल तर त्यासाठी वेगवेगळे उपाय रोज येत असतात. त्यामुळे तुम्हाला जो आवडतो, तुम्हाला जो वाटत असेल की ह्याने माझं बरं होईल, तर तो उपाय तुम्ही करत चला. परंतु हा सात शनिवार तुम्ही उपाय करून पहा. अत्यंत महत्त्वाचा आणि आर्थिक चणचण दूर करण्याचा हा उपाय आहे. शनिवारच्या दिवशी करा, कुठल्याही शनिवारी करा. व्हिडिओ व्यवस्थित ऐका आणि तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणून आले मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. बरेच लोक व्हिडिओ पाहतात परंतु लाईक करायला विसरतात. लाईक करा. लाईक करण्यासाठी, सबस्क्राईब करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा खर्च लागत नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.